सोसला वारा मी धारा मी प्यायला बहकले गावच्या पोरा रानाच्या मोरा आणि साऱ्या पाहिले ना.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल हर्षद क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण Alight Motion create केलेला आहे आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण गर्ल स्पेशल editing केलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो तुम्हाला जे आहे ना आपलं जे काय ALIGHT MOTION application आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो Alight Motionचं जे काय प्रो व्हर्जन आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता अगदी इझीमध्ये. आता मित्रांनो Alight Motionमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला जे काही दोन्ही प्रीसेट दिले आहेत, दोन्ही प्रीसेट इम्पोर्ट करण्या अगोदर एक काम करून घ्यायचं आहे. हे जे काय तुम्हाला प्लसवरती टच करून घ्यायचं आहे. प्लसवरती आल्याच्या नंतर तिथं कुठलाही एक रेशो सिलेक्ट करायचा आहे. नंतर खाली तुम्हाला क्रिएट प्रोजेक्टवरती टच करायचं आहे. आता क्रिएट प्रोजेक्टवरती टच करायच्या नंतर इथं प्लसवरती टच करून हे जे काय टेक्स्टचं ऑप्शन आहे ह्यावरती यायचं आहे आणि इथं तुम्हाला एक काही पण टेक्स्ट टाईप करून घ्यायचा आहे. तर अशा टाईपमध्ये आपण जो काय टेक्स्ट टाईप केलेला आहे, नंतर तुम्हाला इथं रोबोट रेग्युलरचा जो काय फॉन्टवर दिसतोय ह्यावरती टच करायचे आहे. इथं आल्याच्या नंतर व्ह्यू ऑल फॉन्टवरती टच करून घ्यायचं आहे. व्ह्यू ऑल फॉन्टवरती आल्याच्या नंतर इथं तुम्हाला आडव्या तीन लाईन भेटून जातील, त्यावरती टच करायचं आहे. इथं हे जे काय इम्पोर्टेड आहे हे इम्पोर्टेडला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला खाली इम्पोर्ट फॉन्टवरती टच करून घ्यायचं आहे. तुमचे जे काही फाईल मॅनेजर आहे ते तुमच्यासमोर ओपन होऊन जाईल. नंतर तुम्हाला जे काय आहे ना मी जो काय तुम्हाला मटेरियलमध्ये फॉन्ट दिलेला आहे तो फॉन्ट तुम्हाला एक वेळेस इथे ॲड करून घ्यायचा आहे. जो काय फॉन्ट आहे तो बघू शकता अशा प्रकारे जैनी पूर्वा अशा प्रकारे हा नावाचा फॉन्ट दिलेला आहे, तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो फॉन्ट जो आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फॉन्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता आपल्यासमोर असा जो काय फॉन्ट आहे तो ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर हा जो फॉन्ट आहे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे आपल्या टेक्स्टला जो फॉन्ट आहे तो ॲड होऊन जाईल. फक्त तुम्हाला इथं जे काय आहे ना टेक्स्ट जे आहे ते तुम्हाला फक्त मराठीमधून ॲड करून घ्यायचे. नंतर राईटवरती टच करून घ्यायचं आहे. नंतर सरळ इथून ह्या प्रोजेक्टच्या बाहेर येऊन जायचं आहे. बाहेर आल्याच्या नंतर जे काय ह्या बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट आहे ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत Alight Motion. दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जे काय आपले बीट मार्क प्रिसेट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. तर मित्रांनो आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे मी आजचा जो बीट मार्क आहे तुम्हाला अशा प्रकारे मी दिलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ एकदम सिंपल आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर येऊन जायचं सुरुवातीला आल्याच्या नंतर अशा प्रकारे जे काय चार म्हणजे चार ग्रुपच्या लेअर दिलेले आहेत, त्या चारही ग्रुप तुम्हाला एडिट करून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये तुम्हाला इमेजेस जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो वरचे जे ग्रुप आहेत त्या वरच्या ग्रुपला कुठंही काही करायचे नाही आहे, फक्त जे काय खालचे एक दोन तीन चार हे जे चार नंबरचे जे एक ते चार जे काय ग्रुप आहेत ते फक्त एडिट करायचे आहेत. पाच सहा सात आठ जो ग्रुप नंबर आहे तो तुम्हाला काही करायचं नाही आहे. तर मित्रांनो जो काय खालचा ग्रुप आहे त्यावरती टच करून घ्यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला खाली एडिट ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपवरती टच केल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियावरती जायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर इथून जे काय तुमचे इमेजेसचं फोल्डर वगैरे असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर फोल्डर ओपन केल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा इमेज आहे तो तुम्हाला एक वेळेस इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे व्हिडिओच्या म्हणजे शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर ह्याला जे आहे ना असं बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. तर बघू शकता बॅकग्राऊंडला आणल्याच्या नंतर इमेजवरती टच करायचं आहे आणि इमेजला इथं तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. इथं जे काय दोन नंबरला ऑप्शन आहे ह्यावरती टच करायचं आहे आणि ह्याला इथं मायनस नाईंटीमध्ये रोटेट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला ह्याला रोटेट करून घ्यायचं आहे. रोटेट केल्याच्या नंतर वरील तीन डॉटवरती जायचं आहे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे. तर बघू शकता आपला जो इमेज आहे प्रॉपर असा सेट झालेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला जो इमेज आहे सेट होऊन जाईल. नंतर तुम्हाला डबल इमेजवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि इमेज जो अशा प्रकारे खाली थोडासा अलीकड आणि अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. बघू शकताय म्हणजे ही जी आपला जो इमेज आहे हे व्हाईट लाईनच्या थोडा अर्ध्या ह्याच्यामध्ये आला तरी चालेल. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही जो इमेज आहे प्रॉपर असा सेट करून घ्यायचा आहे. इमेज सेट केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे आणि बॅक येऊन बघायचं आपला जो इमेज आहे प्रॉपर बरोबर असा सेट झाला आहे का. नसेल झाला तर तुम्ही डबल ग्रुपमध्ये जाऊन जो इमेज आहे प्रॉपर असा सेट करून घेऊ शकताय. तर मित्रांनो सेम अशा प्रकारे हे जे काही समोरचे तिन्ही पण ग्रुप आहेत हे तिन्ही पण ग्रुप तुम्हाला अशा प्रकारे एडिट करून घ्यायचे. तर आणखीन एक तुम्हाला ग्रुप एडिट करून दाखवतो, नंतर समोरचे जे ग्रुप आहेत मी फास्टमध्ये एडिट करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता जो काय म्हणजे खालची जी लेअरचा ग्रुप आहे त्या ग्रुपवरती यायचं, एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. सुरुवातीला येऊन प्लसवरती टच करून मीडियावरती जायचं आहे. कुठलाही एक इमेज जो आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण हा जो इमेज आहे ते ॲड करून घेऊया. इमेज ॲड केल्याच्यानंतर त्याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत वाढून घ्यायची. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. दोन नंबरला जे ऑप्शन आहे त्यावरती टच करून ह्याला मायनस नाईंटीमध्ये रोटेट करायचं आहे. रोटेट केल्याच्या नंतर वरील तीन डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून बघू शकता अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर ह्याला फोटोला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. बॅकग्राऊंडला घेऊन आल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं. अशा प्रकारे फोटोला झूम करून घ्यायचे तीन नंबरच्या ऑप्शनने आणि ह्याला प्रॉपर असं सेट करून घ्यायचं आहे. तर इमेज सेट झाल्याच्या नंतर बघू शकता आपला जो काय ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला समजून जाईल कशा प्रकारे इमेज आपला सेट झालेला आहे. तर सेम अशा प्रकारे समोरचे पण दोन्ही समोरचे दोन्ही पण ग्रुप अशा प्रकारे तुम्ही एडिट करून घ्यायचे आहेत. तर मी फास्टमध्ये एडिट करतो, तुम्ही बघू शकताय.
In number, fueled by them to see the horizon, turn us to thousands, and we'll grow in number.
तर मित्रांनो बघू शकता मी समोरचा जो ग्रुप आहे अशा प्रकारे एडिट करून घेतलेला आहे. एडिट केल्याच्या नंतर मित्रांनो तीन नंबरचा ग्रुप एडिट केल्याच्या नंतर जे काय दोन नंबरचा ग्रुप आहे बघू शकता आपला दोन नंबरची जे काय ग्रुप आहे ह्याची जी लेंथ आहे कमी झालेली आहे. कमी झालेली आहे त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर ग्रुपची लेंथ कमी झाली तर तुम्ही सिम्पली ग्रुपवरती टच करून घ्यायचं आहे आणि समोरच्या बीटपर्यंत बरोबर ह्याची जी लेंथ आहे ह्या ऑप्शनने तुम्हाला वाढून घ्यायची, काही अडचण येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही डायरेक्ट जर लेंथ कमी झाली तर तुम्ही अशा प्रकारे डायरेक्ट वाढून घेऊ शकताय.
तीन नंबरचा ग्रुप पण मी अशा प्रकारे एडिट करून घेतलेला आहे. तर चार नंबरचा आपण फास्टमध्ये एडिट करून घेतो, कारण की आपला जो व्हिडिओ आहे खूपच मोठा होत चाललेला आहे.
A few moments later.
तर मित्रांनो बघू शकता मी चारही पण जे ग्रुप आहेत चारही ग्रुप सेम अशा प्रकारे एडिट करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला पण अशा प्रकारे चारही ग्रुप एडिट करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता आणि आपल्या इंस्टाग्रामला फॉलो पण करून घ्या. तर मित्रांनो आता इथंपर्यंत आपले जे इमेजेस आहेत बरोबर असे ॲड करून झालेले आहेत. चारही ग्रुपमध्ये इमेजेस ॲड करून झाल्याच्या नंतर तुम्हाला याचे बघू शकताय अकरा पॉईंट अठरा सेकंदाच्या बीटवरती इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्लसवरती टच करून मीडियावरती यायचं आहे. आता मटेरियलमध्ये मी एक तुम्हाला बघू शकताय तीन सेकंदाचा लिरिक व्हिडिओ दिलेला आहे, तीन सेकंदाचा, तो तुम्हाला व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर हा जो व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल. या व्हिडिओवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. ह्या तीन नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन ह्याची जी लेंथ आहे तुम्हाला थोडी अशी वाढवून घ्यायची, लय पण नाही, थोडी वाढवायची आहे. नंतर समोरच्या बीटवरती यायचे तेरा पॉईंट पंधरा पाशी आणि ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्हाला डिलीट करून म्हणजे कट करून घ्यायचा आहे ह्या ऑप्शनने. कट केल्याच्या नंतर आता जो आपला जो बघू शकता हा जो व्हिडिओ आहे अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल. हा व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला आता इथे समोर बघू शकता तेरा पॉईंट पंधराच्या बीटवरती यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर जो कुठलेही तुमचे इमेजेस आहेत ते तुम्हाला एक एक करून समोर शेवटपर्यंत आता ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपला जो इमेज आपण सिलेक्ट करून घेऊया. इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर समोरच्या बीटपर्यंत म्हणजे पंधरा पॉईंट पाचपर्यंत ठेवून समोरचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे. वरील तीन डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे. तर बघू शकता आपला जो इमेज अशा प्रकारे सेट होऊन जाईल. नंतर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत सर्व इमेजेस जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर आणखी एक दोन इमेज तुम्हाला ॲड करून दाखवतो, नंतर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर मित्रांनो आता समोरच्या बीटवरती आलेलो आहे, प्लसवरती टच करून मीडियावरती यायचं आहे, कुठलाही एक इमेज सिलेक्ट करून घ्यायचा आहे. समोरच्या बीटपर्यंत जी लेंथ आहे ठेवून घ्यायची. नंतर एक्स्ट्रा पार्ट जो आहे कट करून वरील तीन डॉटवरती जायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला इमेजेस जे आहेत ते फास्टमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ॲड करून घेऊ शकता, मी पण फास्टमध्ये ॲड करून घेतो.
Two hours later.
तर मित्रांनो मी जे आहे ते शेवटपर्यंत सेम अशा प्रकारे इमेजेस जे आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे इमेजेस शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत. आता इमेजेस ॲड केल्याच्या नंतर इथून बॅक येऊन बॅक आल्याच्या नंतर जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन लेअर दोन इफेक्ट जे आहेत ते मी दिलेले आहेत. त्यातला जो काय पहिल्या नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन ते जो काय कॉपी इफेक्ट आहे ह्यावरती टच करायचं आहे. नंतर तुम्हाला बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ग्रुप नंतर जे काय आपण व्हिडिओ ॲड केला त्या व्हिडिओच्या समोरचा जो काय फोटो आहे म्हणजे मित्रांनो आता बघू शकता इथं तुम्हाला डबल बीट दिसत असेल, तेरा पॉईंट पंधरा पाशी डबल बीट दिसत असेल. त्या डबल बीटच्या इमेजला तुम्हाला आता जो काय आपण इफेक्ट कॉपी केलाय हा तुम्हाला डबल बीटच्या इमेजला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर जेवढे काय तुम्हाला डबल बीटचे इमेजेस आहेत ते सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला एकाड एक इमेजला ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण इथं पेस्ट केलेला आहे. नंतर समोरचा इमेज सोडून त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. सिंपल आहे, एकाड एक इमेजला जरी पेस्ट केला तरी होऊन जाईल. तरी समोरचा एक सोडून त्याच्या समोरच्याला आपण पेस्ट करून घेऊया.
इथं केलेला आहे. नंतर समोरचा एक सोडून शेवटच्याला पेस्ट करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे एका एक इमेजला पेस्ट करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन डॉटवरती जाऊन इथं कॉपी ऑल इफेक्टवरती टच करायचं आहे. नंतर बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता बघू शकता आपण जे काही डबल बीटच्या नंतर डबल बीटच्या मध्ये जो काही एक एक इमेज सोडलेला आहे त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे पंधरा पॉईंट पाच सेकंदापासून समोरचे जेवढे काही इमेजेस आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला एक एक इमेजला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इथं पेस्ट केलेला आहे. नंतर समोरचा एक सोडून त्याच्या समोरच्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर सिंगल बीटचे जेवढे इमेजेस आहेत त्या सर्व इमेजला तुम्ही तीन इमेजेस आहेत मित्रांनो, तीन इमेजला पण हा तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आपण इफेक्ट जो आहे पेस्ट करून घेतलेला आहे. इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो मी एक तुम्हाला आणखीन एक तेरा सेकंदाचा ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे ह्याची जी लेंथ आहे मित्रांनो तुम्हाला बरोबर अकरा पॉईंट अठरा सेकंदापर्यंत ठेवायची आहे. नंतर ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शनने कट करून घ्यायचा आहे. वरील तीन डॉटवरती जायचं आहे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट केल्याच्या नंतर इथं ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे आणि इथं लाईटनवरती जाऊन ह्याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो आता बघू शकता हा जो ओव्हरली व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीनवरती दिसून येईल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तर आपला जो व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल, म्हणजे बनवून रेडी झालेला दिसून येईल. तुम्ही जे आहे तुमचा लोगो वगैरे असेल तर तुम्ही ते ॲड करून घेऊ शकताय. लोगो तुम्ही ॲड करून घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करायचं आहे आणि video resolution ten eighty P ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर ह्याला पूर्णपणे शंभर टक्के एक्सपोर्ट होऊ द्यायचं आहे. नंतर ह्याला सेव्ह करून गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.